महिला नामे संगीता शेखर जाधव, वय पंचेचाळीस, राहणार घर नंबर अठ्ठावन्न, चर्च जवळ, धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर यांच्या विरुद्ध सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदीच्या विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकवून सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी करणे, चोरी करताना कोणी पकडल्यास त्यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार करणे, सोबत आणलेल्या पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने तिच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये महिला नामे संगीता शेखर जाधव, वय पंचेचाळीस, राहणार धोंडीबा वस्ती, रामवाडी, सोलापूर ही सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आले आहे.
चार पिढ्यांपासून R J R herbal hospital भारतातील तब्बल सहा राज्यांमध्ये नव्वदहून अधिक शाखांसह आणि अडीचशेहून अधिक डॉक्टरांच्या संचासह सोरासिस, संधिवात, मधुमेह, पीसीओडी, वंध्यत्व अशा अनेक आजारांवर सर्वोत्तम चिकित्सा आम्ही देत आहोत. आमच्या आर जे आर हर्बल हॉस्पिटलमधून सात लाखाहून अधिक रुग्ण यशस्वीरित्या उपचार घेऊन बरे झाले आहेत. होय, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, पॉंडेचेरी या ठिकाणी नव्वद पेक्षा जास्त शाखा असलेलं भारतातील एकमेव herbal hospital R J R one औषधी हॉस्पिटल आता सोलापुरात. आर जे आर वन औषधी हॉस्पिटल, एकशे पन्नास railway line, V I P road, Dufferin Chowk, Solapur. Mobile पंच्याऐंशी नऊशे अकरा दोन बावीस बावीस.